नमस्कार, आज आपण indian एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या स्लायडिंग करन्सी या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर आज आपण एकूण पंच्याहत्तर अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. जर आपल्यापैकी कुणाला या आर्टिकलमध्ये आणखी काही अवघड शब्द वाटत असतील तर त्यासाठी आम्ही उरलेले मीडियम आणि या व्हिडिओतील पंच्याहत्तर अवघड शब्द या दोन्हींची मिळून एकशे दोन प्लस शब्दांची एक फाईल बनवली आहे, जी की आपल्या Telegram चॅनलवर दिली आहे. जर का तुम्हाला ही फाईल हवी असेल तर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला हे आर्टिकल चांगल्या प्रकारे वाचण्यास मदत होईल. आजचे हे आर्टिकल अर्थशास्त्राशी संबंधित आहे. बऱ्याच जणांना अर्थशास्त्र हा विषय थोडा किचकट म्हणजेच अवघड वाटतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या आर्टिकलमध्ये अर्थशास्त्राशी संबंधित काही अवघड शब्द आहेत ते आपण सोप्या पद्धतीने पाहूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Sliding, S L I D I N G, sliding म्हणजे घसरणारी किंवा हळूहळू कमी होणारी. Currency, C U double R E N C Y, currency म्हणजे चलन. तर आजच्या या आर्टिकलमध्ये काही देशाच्या करन्सी म्हणजे चलनाचा उल्लेख केलेला आहे, ते आपण आज पाहूया. तर सर्वात अगोदर तुम्हा सर्वांना माहिती असेल की आपल्या भारताचे चलन हे रुपया आहे. त्याचप्रमाणे ब्रिटनचं चलन हे पाऊंड आहे आणि युरोपियन युनियन यामध्ये एकूण सत्तावीस देश आहेत, त्या सर्वांचे चलन हे युरो आहे. आणि जपान या देशाचं चलन हे येन आहे. चीनचं चलन युआन आहे, त्याला रेनमिनबी पण म्हणतात. ब्राझील या देशाचं चलन रियाल आहे आणि साऊथ आफ्रिकेचं चलन हे रँड आहे. तर आता तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की त्या पूर्ण चलनाचे आपल्या भारतामध्ये रुपयामध्ये किती पैसे होतात. भारताच्या एकशे अठरा रुपयाचा एक पाऊंड होतो. भारताच्या एकशे तीन रुपयाचा एक युरो होतो. भारताचे साठ पैसे म्हणजे जपानचे एक येन. भारताचे बारा रुपये म्हणजे चीनचे एक युआन. भारताचे सोळा रुपये म्हणजे ब्राझीलचे एक रियाल. भारताचे पाच रुपये म्हणजे साऊथ आफ्रिकेचे एक rand. Tariffs, T A R I double F S, tariffs म्हणजे आयात निर्यात शुल्क. Straining, S T R A I N I N G, straining म्हणजे ताण देणारे किंवा दबाव आणणारे. Sooner, S double O N E R, sooner म्हणजे जितक्या लवकर. Trade deals, T R A D E, trade, D E A L S, deals, trade deals म्हणजे व्यापार करार. Better, B E double T E R, better म्हणजे अधिक चांगले. Provided, P R O V I D E D, provided म्हणजे पुरवले किंवा दिलेले. अ रे ऑफ होप म्हणजे आशेची किरण. Additional, A double D I T I O N A L, additional म्हणजे अतिरिक्त. Levied over, L E V I E D, levied, O V E R, over, levied over म्हणजे आकारलेले किंवा लादलेले. Purchase, P U R C H A S E, purchase म्हणजे खरेदी.
Not likely to continue म्हणजे पुढे चालू राहण्याची शक्यता नाही. Beyond, B E Y O N D, beyond म्हणजे पलीकडे किंवा पुढे. Of course, O F of C O U R S E course, of course म्हणजे नक्कीच किंवा अर्थातच. Based on, B A S E D based, O N on, based on म्हणजे यावर आधारित. Official communication, O double F I C I A L official, C O double M U N I C A T I O N communication, official communication म्हणजे अधिकृत कळवणे. सीम्स टू have म्हणजे असल्यासारखे दिसते. Conclusion, C O N C L U S I O N, conclusion म्हणजे निष्कर्ष. Talks held, T A L K S talks, H E L D held, talks held म्हणजे झालेल्या चर्चा. अर्लियर this week म्हणजे या आठवड्याच्या सुरुवातीला. Negotiators, N E G O T I A T O R S, negotiators म्हणजे वाटाघाटी करणारे अधिकारी. ॲज थिंग्स स्टँड म्हणजे सद्यस्थितीत. की ट्रेड पार्टनर म्हणजे महत्त्वाचा व्यापार भागीदार. Trade surplus, T R A D E trade, S U R P L U S surplus, trade surplus म्हणजे व्यापारातील जादा फायदा. Notwithstanding, N O T W I T H S T A N D I N G, notwithstanding म्हणजे असूनही किंवा तरीही. Personal relations, P E R S O N A L personal, R E L A T I O N S relations, personal relations म्हणजे वैयक्तिक संबंध. Often, O F T E N, often म्हणजे अनेकदा. ऑफन या शब्दाचा बरेच जण ऑफ्टन असा पण उच्चार करतात, दोनही उच्चार बरोबर आहेत. Described, D E S C R I B E D, described म्हणजे वर्णन केले. मोस्ट प्रोटेक्टेड कंट्रीज म्हणजे सर्वाधिक संरक्षित देश. When it comes to trade म्हणजे व्यापाराच्या बाबतीत. Strain, S T R A I N, strain म्हणजे ताण किंवा दबाव. एव्हर इन्क्रीजिंग टॅरिफ्स म्हणजे सतत वाढणारे शुल्क. इन्क्रीजिंग या शब्दाचा अर्थ वाढणे असा होतो आणि टॅरिफ या शब्दाचा अर्थ तर तुम्हा सर्वांना माहिती झाला असेल, कारण आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये टॅरिफ हा शब्द पाहिलेला आहे. त्याचा अर्थ शुल्क असा होतो. थ्रू आउट the year म्हणजे वर्षभर.
पुश्ड the Indian currency म्हणजे भारतीय चलन खाली ढकलले. पुश्ड या शब्दाचा अर्थ ढकलले असा होतो आणि करन्सी या शब्दाचा अर्थ आपण वर पाहिलेला आहे, त्याचा अर्थ चलन असा होतो. The fall last week म्हणजे मागच्या आठवड्यातील घसरण. फॉल या शब्दाचा अर्थ घसरण असा होतो. Steady slide, S T E A D Y steady, S L I D E slide, steady slide म्हणजे सातत्यपूर्ण घसरण. Value, V A L U E value म्हणजे किंमत किंवा मूल्य. अगेन्स्ट the dollar म्हणजे डॉलरच्या तुलनेत. इन रिसेंट टाइम्स म्हणजे अलीकडच्या काळात. रिसेंट म्हणजे अलीकडील. सिन्स the start म्हणजे सुरुवातीपासून. Lost almost, L O S T lost, A L M O S T almost, lost almost म्हणजे जवळजवळ गमावले. What makes this situation worse is that म्हणजे ही परिस्थिती आणखी वाईट करणारी गोष्ट म्हणजे. सिच्युएशन म्हणजे परिस्थिती आणि वर्स म्हणजे वाईट. ऑफ ऑलमोस्ट ऑल म्हणजे जवळजवळ सगळ्यांची. कंट्रीज इंडिया कम्पीट्स विथ म्हणजे ज्या देशांशी भारत स्पर्धा करतो त्यांची. कम्पीट्स म्हणजे स्पर्धा करणे. Strengthened, S T R E N G T H E N E D, strengthened म्हणजे बळकट झाले. Significantly, S I G N I F I C A N T L Y, significantly म्हणजे लक्षणीय पद्धतीने. For instance, F O R for I N S T A N C E instance, for instance म्हणजे उदाहरणार्थ. ओव्हर the dollar म्हणजे डॉलरच्या तुलनेत. ओन इकॉनॉमिक वोज म्हणजे स्वतःच्या आर्थिक अडचणी. ओन म्हणजे स्वतःच्या, इकॉनॉमिक म्हणजे आर्थिक आणि वोज म्हणजे अडचणी. Gone up, G O N E gone, U P up, gone up म्हणजे वर गेले किंवा वाढले. Considered, C O N S I D E R E D, considered म्हणजे मानले गेले. Comparable, C O M P A R A B L E, comparable म्हणजे तुलनात्मक. Gained substantially, G A I N E D gained, S U B S T A N T I A double L Y, substantially, gained substantially म्हणजे मोठ्या प्रमाणात वाढले. Is up over म्हणजे इतक्या टक्क्यांनी वाढले आहे. इन अदर वर्ड्स म्हणजे दुसऱ्या शब्दात.
ऑदर म्हणजे दुसरे. Wide gap, W I D E wide, G A P gap, wide gap म्हणजे मोठी दरी किंवा फरक. सीम्स टू बी म्हणजे असल्यासारखे दिसते. Emerging, E M E R G I N G emerging म्हणजे उदयास येणारे किंवा निर्माण होणारे. बिटवीन the value म्हणजे किमतीमधील. Heavily imports, H E A V I L Y heavily, I M P O R T S imports, heavily imports म्हणजे मोठ्या प्रमाणावर आयात करते. इम्पोर्ट्स म्हणजे आयात करणे. Essential goods, E double S E N T I A L essential, G double O D S goods, essential goods म्हणजे आवश्यक वस्तू. Weaker currency, W E A K E R weaker, C U double R E N C Y currency, weaker currency म्हणजे कमजोर चलन. अपसेट सेव्हरल इक्वेशन म्हणजे अनेक संतुलन बिघडवणे. अपसेट म्हणजे बिघडवणे, सेव्हरल म्हणजे अनेक आणि इक्वेशन म्हणजे संतुलन. Including, I N C L U D I N G including म्हणजे यासह. Government finance, G O V E R N M E N T government, F I N A N C E finance, government finance म्हणजे सरकारी आर्थिक स्थिती. Fuel inflation, F U E L fuel, I N F L A T I O N inflation, fuel inflation म्हणजे महागाई वाढवणे. Silver lining, S I L V E R silver, L I N I N G lining, silver lining म्हणजे आशेचा किरण. पुश there goods म्हणजे आपली उत्पादने ढकलणे किंवा निर्यात वाढवणे. Global market, G L O B A L global, M A R K E T market, global market म्हणजे जागतिक बाजारपेठा. ॲट अ टाईम म्हणजे अशा काळात. स्टार्टिंग टू टर्न अवे म्हणजे दूर वळायला सुरुवात करत आहेत. स्टार्टिंग म्हणजे सुरुवात करणे आणि अवे म्हणजे दूर. स्लाइड इन the value म्हणजे किमतीतील घसरण. Provides hope, P R O V I D E S provides, H O P E hope, provides hope म्हणजे आशा देते. The sooner the better म्हणजे जितक्या लवकर तितके चांगले. हे एक इडियम म्हणजेच वाक्प्रचार आहे. International standing, I N T E R N A T I O N A L international, S T A N D I N G standing, international standing म्हणजे आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा. धन्यवाद.